मित्रांनो, तुम्हालाही कधी सर्व काही संपल्यासारखं वाटले आहे का? सर्व रस्ते बंद झाल्यासारखे वाटले आहे का? तर हे नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत कठीण काळात सर्व काही संपल्यासारखे वाटत असताना भक्तांना एक सांगत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी समर्थाचे सर्वात प्रभावी वाक्य आहे. जेव्हा मन, पैसा, नशीब, आधार सर्व काही संपल्यासारखे वाटते, पण अशा वेळी स्वामी काय सांगतात तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा स्वामी म्हणतात, मी आहे. कारण स्वामी समर्थ फक्त आश्रय देत नाहीत, तर ते कर्माचा भार हलका करणारी शक्ती आहेत. जेव्हा आपलं चांगलं कर्म शांतपणे आपल्यासाठी काम करत असतं, तेव्हा स्वामी आपल्याला सांगतात, कर्म करत राहा, धीर धर, सर्व काही ठीक होईल. कधी आपल्यावर संकट येते ते दैवामुळे नाही, तर पूर्ण संचित कर्माची गाठ सुटत असते. जेव्हा तुम्हाला असं वाटते आपण एकटे आहोत, तेव्हा स्वामी तुमच्या सोबत असतात. तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. ही वेळ पण निघून जाईल आणि नवीन संधीचे दरवाजे उघडतील. जर मित्रांनो, स्वामीचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे, तर हे विसरू नका. तुम्हाला कधी असे अनुभव आले आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.